नमस्कार, सारिका आर्ट गॅलरी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आर्ट गॅलरी यामध्ये आपण नवीन कपड्यांचे डिझाईन, आरीवर्क, नवनवीन युनिक ट्रेंड पाहत आहोत. तर हे नवरीसाठी, ब्रायडलसाठी केलेलं हे आरीवर्कचं डिझाईन आहे. कसं झाले आहे ते नक्की सांगा. एकदम ब्राईड असा व्यवस्थित बॉक्स बॉक्सवाले सारखे सगळ्यांनी प्रत्येकाने बनवतं म्हणून आपण एक वेगळी डिझाईन निवडली होती. एक वेलची वेल टाकायचा आहे आणि त्याच्यावर फक्त आपण गहूमणी आणि शुगर बीटनं केलेलं आहे. मध्ये कुठेतरी फूल काढलेलं आहे. पायपिंगने पूर्ण 6 ते 7 लाईन टाकलेला आहे. मोठी छोटी शुगर बीट, त्याच्यामध्ये स्टोनलेस, मग छोटी शुगरलेस शुगर बीट, नंतर मोठ्या मण्या याचा वापर करून एकदम मस्त असा आकर्षक असं डिझाईन बनवण्यात आलेला आहे. गळा एकदम व्यवस्थित झालेला आहे. कसा दिसतो तो नक्की सांगा. तुम्हाला आवडला असेल लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लवकरात लवकर आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. एकदम हेवी असा, हेवी लुक असा हा झालेला आहे. खाली लटकन देखील लावण्यात आलेले आहेत. खाली लटकनचे मण्यात तोडून आपण लावलेले आहेत.